हाय गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशात सगळे? पायल प्रतीक ब्लॉग मध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आज ब्लॉगची सुरुवात मम्मी सोबत करते, कारण की मम्मी सोबत लय आज कॉमेडी झाली आहे, ती तुम्ही पुढे ब्लॉग मध्ये बघणारच आहे. पण मला आत्ता सुरुवात करायला का लागते ब्लॉगची, कारण आमच्या इकडे देवीचा कार्यक्रम असतो आमच्या वस्तीमध्ये. तर तिथं काल होतं होम मिनिस्टर आणि आम्ही अचानकच गेलो आणि तिथं जाऊन मम्मीला मी थांबवलं. म्हणलं तुम्ही गेम मध्ये भाग घ्यायचाच. मम्मी पण म्हणली हा मी खेळणार गेम. आता मी तिथे व्हिडिओ करायला थांबले, मग नाही का थोडासा गाण्यांचा आवाज वगैरे येत होता. तर मम्मी सांगायला आता पुढची स्टोरी.
नाही, कसं आहे माहिती आहे का, मला गेममध्ये खेळायला आवडतं, तसं काही विषय नाही. पण आणि काल पायल होती, पायलने पण मला प्रोत्साहन दिलं. मग मी गेले गेम खेळायला. गेम खेळायला गेले होतो आम्ही किती पाच पाच ते सहा जणी होतो. तर आम्हाला तिथं एक गाण्याचा गेम दिला, गाण्याचा गा तर त्यांनी आम्हाला सांगितलं ते गाणं वाजून दाखवलं आम्हाला, हे गाणं ओळखा. तर मला ते काय वाटलं की त्या गाण्याचे पुढचे जे काय शब्द आहेत ना ते म्हणून दाखवा, ते गाणं ओळखा, असं आमच्या डोक्यातून होतं.
हम्म.
ते कोणालाच ओळखता येणार नाही ना. मग त्यांनी सांगितलं गाणं हे गाणं म्हणून दाखवा.
तुम्ही घेताय नाव? नाव घेतलं, वाचल्या.
महादेवाच्या पिंडीला हार.
हा उकाना बॅन आहे, हा उकाना बॅन आहे, हा उकाना बॅन आहे. काल मी सांगितलं तिथं पण येरवड्यामध्ये म्हटलं नाव घेतात ते तसंच म्हणले, महादेवाच्या पिंडीला बेल घाते वाकून, ते आले चकना घेऊन टाकून. काय नाही, जास्त अवघड नाहीये. एक गाणं तुम्हाला ऐकवणार, गाण्याची सुरुवात तुम्हाला ऐकवणार, पूर्ण गाणं नाही, सुरुवात तुम्हाला ऐकवणार आहे. तुम्हाला फक्त ते गाणं ओळखायचं नाही, म्हणायचंय. नाही आता नाही म्हणायचं. आणि काय नाही, जास्त म्हणायला लावणार नाही, फक्त सुरुवातीची स्टार्टिंग आहे तेवढीच तुम्हाला म्हणायची, जास्त काय नाही. फक्त आवाज नीट ऐका, आवाज नीट ऐका, म्हणजे तसंच तुम्हाला ऐकायचंय. बाकी तुम्हाला पण सांगायला मी कुणाला तरी कळाला. परत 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 तुम्हाला जो पण कळत नाही तो पण ऐकवतो, पण म्हणायचंच आज. सिंपल आहे. तुम्हाला म्हणायचंय, मी म्हणतोय तसं बघा, एवढंच. हा,
मला मम्मीचं ऐकायचंय.
म्युझिक आहे, म्युझिक. हा, सा रे ग म प द नि सा, जो आला बस ना. हा, जमतंय. थांबा आता माईक मध्ये थांबा थांबा. बरं ठीक आहे, तुम्ही म्हणा. हा
आ
थांबा.
आ
हे छान होतं, प्रयत्न चांगला होता. चला
मम्मीने तर आ आ, आ, आ गायली होती. त्याच्यानंतर मग तो माणूस म्हणला ठीक आहे चला, एकाने तरी गायलं, तर लगेच स्ट्रॉची गेम सुरू झाली. आणि हा
नंबर आला त्यात पण माझा.
जाऊ द्या, ते स्ट्रॉ ठेवून द्या समोर. तुमचे का अं, तो बांधा, वेणी बांधा, मस्त आंबाडा बांधता तसं बांधा. तुम्हाला क्लचर लावायचं काय लावायचं ते लावा, काय लावायचं ते लावा. आता तुम्हाला थोडस सजवतो आम्ही. सगळे लावतात एका टायमाला एक. उजव्या हाताने काम करतात ना, उजवा हात मागे ठेवा, मागे मागे, उजवा हात मागे, उजवा हात मागे, हा उजवा हात मागे.
दिसत नाही त्यांच्यामुळं.
डाव्या हाताने तुमच्या केसामध्ये लावायचे, जेवढे बसतील तेवढे. जेवढे तुम्ही एका टायमाला एकच हा, खाली पडले खालचे उचलून लावा, हरकत नाही. ओके, एका टायमाला एक. जो जास्त लावणार, जे जास्त दोन महिला लावतील त्या विजेता पुढच्या फेरीत. रेडी दादा?
ते माईक माईक वाल्यांना
गाणं तयार ठेवलंय.
काय मागासारखा
ओके, वन टू थ्री. एका टायमाला एकच, एका टायमाला एकच. शिट्ट्या शिट्ट्या येतात का वाजवायला? वाजवा शिट्टी. ओके, मला अगोदर सांगितलं होतं इथल्या कार्यकर्त्यांनी, आमच्या वस्तीमध्ये आदिवासी लोक आलेत, त्यांना जरा शोधून काढा. सापडले का? ओके, तुमचे आलेत का होते? तुमचे कुठे? आवाज दे ना एकदा. आहो,
हो.
तुमचं मोर वाट बघतोय म्हणा,
सनमचे पप्पा कुठे आहेत तुम्ही?
तुमचं मोर वाट बघतोय.
तुमचा मोर वाट बघतोय.
तुम्ही पण पुढच्या फेरीत. ओके, तिघींची नावं लिहून घ्या, तिघींची नावं लिहून घ्या. नावं सांगा तुमची.
अलका कांबळे, नेहा शेंडगे, पूनम हाटकर.
पूनम माटकर, नेहा शिंदे, नेहा शेळके आणि अलका आहे ना तुमचं नाव?
एक्स्ट्रा कमी का लावला?
अलका कांबळे.
अलका कांबळे. ही नावं लिहून घ्या, तीन नावं लिहून घ्या.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा कमी का लावला?
अरे बाई, केस तरी आहे का?
नेहा शिंदे, नेहा शेळके.
तेवढं बसवलं तेवढं
तर ना मग मम्मीची मुंडी काय खाली तुम्ही बघा ब्लॉग मध्ये. मम्मी घेती स्ट्रॉ घेती, केस नाही मम्मीला, पण स्ट्रॉ तर लावायचा ते कोंबून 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 स्ट्रॉ लावला. किती फोर्टी थ्री का काहीतरी लावलं ना, चाळीस आणि तीस काहीतरी स्ट्रॉ लावलं मम्मीने त्या केसांमध्ये. एवढीशीच केस पण स्ट्रॉ एवढा लावल्या होत्या. मला मी हँग झाले होते त्या स्ट्रॉ बघून. तर आता मम्मी तुम्हाला कसं वाटलं ती गेम खेळून?
कसं माहितीये का, एक जिंकायचा उत्साह असतो माणसाला आणि त्याच्यातही माझा नंबर आला होता. पण घरी होता कोजागिरी पौर्णिमाचा दुधाचा कार्यक्रम, त्यामुळं निम्म आणि घरी येणार होत्या बहिणी, फॅमिली येणार होती सगळी.
हम्म
व्लॉग बघितला सगळ्यांनी.
सगळ्यांनी तर ब्लॉग बघितलेलाच आहे. मग तोही कार्यक्रम होता आणि तिकडेही लक्ष होतं, त्यामुळं माझं असं होतं की तिकडे थोडं पळत होते, मी इकडे थोडं पळत होते, असं झालं होतं.
हम्म
आणि त्याच्यामुळं माझा नंबर येऊन देखील दुसऱ्या तिसरा राऊंड पण आला मला, माझं नाव आलं तिथं की खेळायला या म्हणून.
हा, पण तेव्हा आम्ही घरी होतो.
आणि तेव्हा मग घरी होतो आम्ही, दूध पित होतो, त्यामुळं आमका तो नंबर गेला माझा, नाहीतर शंभर टक्के मी जिंकले असते
पैठणी.
पैठणी मम्मी जिंकलीच असते जी शंभर टक्के.
पैठणी. हो,
मी तर तुम्हाला लिहून देते, मम्मी शंभर टक्के पैठणी जिंकली असते.
पैठणी मी जिंकले असते. पण चला काय नाही, पायलचं नाव आलं.
आता लकी ड्रॉचा टॉपिक.
आता तुम्हाला सांगते लकी ड्रॉची काय मज्जा झाली.
फार जोरात, एका बाजूला सासूबाई, एका बाजूला सुनबाई. त्यांना बोलायचं या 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 लवकर या, या लवकर या आतमध्ये. मावशी हात लावायचं.
थांबा, दोघी पण थांबा, दोघी पण थांबा. आई आणि बायकोच्या भांडणात तुमचं मरण होतंय का? नाही ना होत? सँडविच होतंय. आता एका साईडला एक, दुसऱ्या बाजूला मध्ये तुम्हालाच बसवणार आहेत. वहिनी, कसं वाटलं होम मिनिस्टर आणि परत आता लकी ड्रॉ, बंडाचे नऊ दिवसाचे कार्यक्रम?
मी आता झोपायची तयारी करत होते, आतरून टाकलं होतं. मी ऐकलं घरातून माझं नाव पायल प्रतीक कांबळे, सगळं तिथंच ठेवलं आणि अशी पळत पळत आले. मला दम उडाले.
झोपच उडाली असेल आता.
आणि ते जाऊन द्या, इकडे येऊन मी बघते मला वाटलं काहीतरी छोटं मोठं गिफ्ट भेटेल, पण आता शेगडी घेऊन चालले. मला तर शॉकच लागलाय की शेगडी कशी काय मला भेटली म्हणून.
बरं झालं शेगडी लागली, इस्त्री वगैरे लागली तर खरंच शॉक लागला असता.
लागली.
मावशी,
एकदम छान.
युट्यूब वरती ब्लॉग येणार?
नक्की युट्यूबर आहे आमची सून.
मी पण उद्या युट्यूब वर दिसणार आहे. Thank you so much आणि अभिनंदन. Thank you.
Payal Pratik म्हणून सर्च करा.
Yes, Payal Pratik, Pratik Payal Pratik एवढंच सर्च करायचं, कांबळे नको. बरं ठीक आहे, पायल प्रतीक. हीर रांझा ऐकलं होतं, लैला मजनू ऐकलं होतं, इथं आता Payal Pratik. P P P पडस्तवर P.
की तुम्ही बघितलंच आहे, आम्ही लकी ड्रॉ जिंकलो आणि ते आम्हाला अजिबात अपेक्षा नव्हती त्याची की आमचं नाव येईल. मम्मी होती का आपल्या मनात तरी होतं का की आपलं नाव येईल बाबा तिथं?
नाही.
अजिबात तसं काही नव्हतं. मम्मी गेम खेळली, मम्मीला असं वाटलं नाही का शेवटी मम्मीचं परत नाव घेतील म्हणून, पण मम्मीचं नाव नाही घेतलं गेमसाठी नाही का परत, कारण की त्यांचा दुसरा राऊंड चालू झाला होता.
हो.
मग आम्ही गेलो तिथं साडे अकरा वाजता, थांबलो थांबलो थांबलो, भरपूर जणांचे नाव घेत येत होते लकी ड्रॉ मध्ये नाही का. मग आम्ही म्हटलं अरे सगळे दुसऱ्यांचे नाव यायला लागलेत नाही का. मग मी आणि प्रतीक घरी निघून आलो. मम्मी तिथं आम्हाला शोधात शोधत होती की हे कुठं गेले म्हणून नाही का, घरी निघून गेले का काय.
तुमचं नाव आलं म्हणून मग शोधायला लागले मी तुम्हाला, तर तुम्ही आला घरी निघून.
हम्म.
कसं असतं एक सांगू का मी, की अं, आपल्या घरामध्ये सगळ्या वस्तू असतात, पैठणी आपल्याला भरपूर साड्या असतात, भरपूर वस्तू पण असतात, पण एक उत्साह हा असतो की आपलं नाव आलं लकी ड्रॉ मध्ये, आपलं नाव आलं.
नाव आलं,
भलेही आपल्याला शंभर रुपयाची का वस्तू येईना, पण लकी ड्रॉ मध्ये नाव आलं ना, ते आनंद वेगळाच असतो.
आनंद वेगळा.
पैठणीचा.
आई ग, <laughs> मला हसायला कंट्रोल होत नाही आता. जिंकून आले मी, बापरे पप्पा काय जिंकलोय बघा लवकर.
जरा
शेगडी उघडायची का बघू आपण जाऊ.
सूर्या कंपनीची चांगली.
चांगली बाबा.
आपलं नशीब नाही, पायाचं नशीब आहे बाबा.
तिथे जोपर्यंत आम्ही थांबलो होतो तोपर्यंत तर आमचं उठून बसा जरा, ब्लॉग चालू आहे.
काय उठून बस.
बापरे,
पळत आली पळत.
वाव, चांगली आहे शेगडी. मम्मी मला तर अजून विश्वास होत नाही की आपल्याला गिफ्ट भेटले म्हणून. मला तर खरंच हसायला येतंय.
तुला सांग तर गाईज, काय आलं, नंबर लागा तुम्ही बघितला असेल, आम्ही तिथं नव्हतो जागेवर.
हो.
आम्ही वैतागून आलो, म्हणलं ते आपल्या काही एवढं नशीब चांगलं नाही, म्हणलं काय होत नाही, चला म्हणलं पाहायला घरी, आपल्याला व्लॉग एडिट करायचं म्हणलं, पोस्ट सकाळी करायचं मला लगेच, सकाळी मार्केटिंगला जायचंय.
आपल्याला काय भेटणार नाही, घरी चला.
आम्ही दोघं कपडे नाही का बाजूकडे टाकलं, मी कपडे बिपडे काढले, पायल चेंज करेपर्यंत आम्ही चेंज करतोय, पायल प्रतीक कांबळे, आम्ही दोघं काय काय असं हा बरोबर कपडे घातले
मी आम्हाला विश्वासच बसेना.
आम्ही असं, आम्ही पायल नाव ऐकलं का, आम्ही दोघं काय काय करतो, प्रतीक पायल नाव आले, आपलं काय करायचं.
हा. प्रतीक कांबळे. मी
मी तिथं गेले, मी म्हणलं मी सासू आहे पायाची, मी सासू आहे, आताच होती आताच गेली घरी म्हणलं.
मला लय हसायला येत होतं. बापरे, पण चांगलं भेटलं गिफ्ट, जाऊन द्या.
तर चला गाईज, हा व्लॉग असाच एंड करतो आम्ही.
हे घ्या यात गाजर. सूर्या कंपनीची चांगली, पण म्हणजे मंडळांनी कसलं भारी मंडळ आहे, एवढं गिफ्ट काढले, एवढे गिफ्ट आणि सगळ्यांना गिफ्ट दिले.
सूर्या कंपनी एस, आम्हाला वाटलं येणारच नाही आमचं नाव. तर चला आता बाय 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 करा, बाय बाय करा.
ते जाऊ दे, ह्याच्या मागं जाऊ. ओ हे बघा,
बनसोडे
गेलं त्यांचं नाव आता. साडी.
पैठणी.
हा हा बाई गेलं, पण ते आजपर्यंत त्यांचं नाव जाईना ना.
तर चला बाय बाय करा. हा वेगळा व्लॉग झाला अक्कावरून.
हे कसलं भारी गिफ्ट भेटलं आपल्याला, मला तर अजून विश्वास
तुझे नशीब आहे बाबा, आमच्या आमचं नशीब नाही, आमचं नाव येत नाही, तुझं नशीब आहे, मला चांगलं माहिती आहे. बाय करा चला.
बाय बाय गायज, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये. उद्या तुम्हाला नीट सगळी शेगडी दाखवते मी.
हा ठरवलेला व्लॉग नव्हता.
हा अचानकच भयानकच ब्लॉग झालाय.
तर चला
आणि पप्पा तर बघा आता खुश आहेत थोडे थोडे, पण दाखवणार नाही खुश आहेत म्हणून.
चला.
पप्पा म्हणतील बाबा गेलेत काहीतरी घेऊन तरी आलेत, नशीबच.